संध्याकाळचे वाजले 6 आणि आपल्याला इथून प्रवास करायचा आहे अजून 650 किलोमीटर, सॉरी 700 किलोमीटर. हुसूरला जायचं आहे आपल्याला, हुसूर. चला, आपल्याला प्रवास करायचा आहे आणि आपण गॅस भरला होता बारामतीमध्ये. बारामतीपासून इथंपर्यंत आपण 133 किलोमीटर रनिंग झाले आपल्या गाडीचं आणि गाडीला आता 2 कांड्या CNG बाकी शिल्लक राहिला. तर या 2 कांड्यामध्ये आपली गाडी कमीत कमी 90 किलोमीटर जाते. 90 किलोमीटर म्हटल्यावर विजापूर 90 किलोमीटर आहे, म्हणजे विजापूरपर्यंत आपली गाडी जाते. जाऊया, जोपर्यंत झोप लागते तोपर्यंत गाडी चालू, झोप जिथं लागेल तिथं झोपू आणि पुढचा प्रवास चालू करू. चला तर मग आता आपण गाव सोडलंय जस्ट, भेटूया पुढच्या पॉइंटला. तर मित्रांनो बरोबर वाजले बघा 8 वाजून 10 मिनिटं आणि आपण गावाच्या बाहेर पडलो होतो 6 वाजून 15 मिनिटांनी, म्हणजे सव्वा सहा वाजता बरोबर गावातून बाहेर आलो होतो आणि फक्त 2 तासामध्ये आपण पोहोचलोय विजापूर. विजापूरच्या CNG पंपावर आणि आपलं welcome आहे CNG पंपावर. फक्त एकच गाडी आहे, तिथं पण भरून झालंय आणि आता नंबर आपलाच आहे. तर बघा इथं रेट आहे CNGचा 81 रुपये आणि आपल्या मंगळवेढला रेट आहे CNG 92 रुपये, म्हणजे जवळजवळ 11 रुपयाचा फरक, 11 का 9. चला तर मग CNG भरून घेऊ. 82 रुपये 50 पैसे रेट आहे. विजापूरपासून 60 किलोमीटर आलोय बघा आणि पाऊस एवढा जोरात चालू आहे, समोरचं काय दिसत नाही. हे बघा, आणि त्यात हे स्पीड ब्रेकर, त्यामुळे बघा निवांत चालू आहे आपलं. आहा, 9:30 वाजले, 9:30. पाऊस बघा, काहीच दिसत नाही पुढं. बापरे, ढगफुटी झाली का काय? लय भ्या वाटायला लागले मला आता. का काय काय दिसत नाही पुढचं. आता अवघड झालंय. धो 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 पाऊस चालू आहे कर्नाटकात. कुडाळ संगम, कुडाळ संगमला आलोय आता.
आता आपण फक्त 70 किलोमीटर आलोय. बापरे, एकच गाडी बघा माझ्या पुढे, त्याच्या पुढं गाडीच नाही. अवघड झालं. तरी आपण पुलावर आहे बघा, खाली नदी नदी काय.
वाजले बघा रात्रीचे 10 वाजून 23 मिनिटं, म्हणजे 10:30 वाजत आले आणि आपण पोहोचलोय इरकल. इरकल सीएनजी पंप, म्हणजे विजापूरपासून आपण बरोबर 115 किलोमीटर आलो आणि इथं हा सीएनजी पंप आहे. तर आपण नेहमी सीएनजी करून जातो. आणि इथं सुद्धा बघा काय गरज नाही, एक गाडी आहे, इथं पण झाला पण सीएनजी. गेल्या वेळेस आपण इथं झोपलो होतो, लेट आलो होतो, लेट उशीर आलो होतो आणि 2 वाजले तिथे यायला. आणि मग गेलो लवकर आलो. ही गाडी झाल्यानंतर आपला चित्र. तर चला बघूया सीएनजी, सुरू करूया पुढचा प्रवास. चित्रदुर्ग अजून इथून बरोबर 212 किलोमीटरवरती आता चित्रदुर्गाचा सीएनजी पंप आहे. तर मला नाही वाटत चित्रदुर्गापर्यंत जाईल आपली गाडी. बोलण्यापासून झोप लागली तर आपण झोप घेऊया 2 ते 3 तासाची, मग तिथं निघूया. जेवण पण आज आणलं नाही बघा, चपाती आणि काळा मसाला चटणी. चला तर मग, पंप लावायला पैसे रात्रीचे वाजले बघा 12:45 आणि आपण आलो 100 किलोमीटर, बाकी अजून राहिले 100 किलोमीटर. 100 100 चित्रदुर्ग राहिलं. टोटल आपलं राहिले 450 किलोमीटर. तर आता 2-3 तास झोपू आणि पुढचा प्रवास चालू करू. चला तर झोपूया आता, झोपल्या आली. मित्रांनो, सकाळचे वाजलेत बघा 4:30. आपल्याला उठायला झाला उशीर 1 तास. चला ठीक आहे, करूया आपल्या प्रवासाला सुरुवात. चित्रदुर्गाला जाऊन CNG भरू 112 किलोमीटरवर जाऊन 110 किलोमीटर.
इथं बोर्ड आहे बघा, चित्रदुर्ग. चला, आला बघा चित्रदुर्ग CNG pump, Mahanagar gas. जे मुंबईला गॅस आहे तोच गॅस आहे. मुंबईला रेट आहे 79 रुपये किलो, इथं आहे 84 रुपये किलो. CNG भरू, तिकडं फ्रेश होऊ आणि
आणि आता आपल्याला लोकेशन बरोबर आहे 250 किलोमीटर, म्हणजे जवळजवळ 12 वाजेपर्यंत आपण पोहोचतो. मला वाटतं 2 वाजेपर्यंत आपली गाडी खाली होऊन जाईल. चला जाऊया. समोर दिसतंय बघा नॅशनल हायवे 4 नंबर, मुंबई बेंगलोर हायवे. आणि इथून आपल्याला मारायचा लेफ्ट. लेफ्ट मारून आपण 4 नंबर हायवे पकडतो. CNG बसला आता आपल्या गाडीमध्ये 897, 900 रुपयाचा CNG बसला. पहिली 213 किलोमीटर गाडी चालली. अजून 800 म्हणल्यावर आपल्याला अजून एका ठिकाणी CNG भरायचा, म्हणजे आपली गाडी खाली होऊन लोड होऊन बेंगलोरमधून बाहेर पडते त्या CNG. राहिले बघा अजून 116 किलोमीटर. आणि आपण आलो CNG भरायला. आता इथे एकदा CNG भरला, काय टेन्शन नाही, गाडी खाली होऊन आपली लोड होऊन सिटीतनं बाहेर पडते. परत जाताना बाहेर CNG.
116 kilometre म्हणजे अजून 2.5 तास आपल्याला लागणार आहे, 2.5 तास. आणि 4:30ला उठल्यानंतर पण बघा मला एका ठिकाणी झोप लागायला लागल्यावर मी साईडला घेऊन झोपलो. 5च मिनिटं झोपलो, लगेच ट्रॉफिकवाला येऊन उठवलं त्यानं मला. पोलिसांनी, पोलीस गाडी आली डायरेक्ट गाडीच्या समोर. सरजी बोला नींद आ रहा था, नींद आया तो ढाबे पे सोने का, इधर नहीं सोने का बोला. तर असं झालं होतं बघा मित्रांनो रात्री. अभी फाईन बरोबर बोल रहा था, पण सोडून दिलं.
कसलं मोठं कॅरेक्टर चाललंय. अर्धा तास झालं साईड दिली, सगळं ट्रॅफिक जाम केलं यानं. काय घेऊन चाललंय काय माहिती. आता काढतोच बघा याच्या साईड. हार्न वाजवून वाजवून, हार्न एक नाही, नेमकं टायमाला वाजत नाही का? अरे वाज शाबास. निघालो बघा एकदा त्याला पास करू. उशीर झाला त्यांना 10 नंतर आमची.
मित्रांनो पोचलोय बघा आपण फायनली आपल्या लोकेशनला. इथं जागा नसल्यामुळे इकडे आणून लावली गाडी. 10 मिनिटात फोन करून गाडी बोलवतो म्हणलाय सिक्युरिटी, आणि आपली गाडी होईल खाली.
1 वाजेपर्यंत. आणि आपल्याला पुढचं बुकिंग पण आलंय, पण कन्फर्म अजून झालेलं नाही. बेंगलोर टू न्हावाशेवा मुंबई. तर बरं होईल आज मिळालं तर, कारण उद्या राखी पौर्णिमा, काय माहिती उद्या चालू आहे का नाही. चला बघू काय होतं, तोपर्यंत झोपू. बेंगलोरमध्ये हुसूर हुसूर. कंपनीमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मोबाईल आत घेऊन गेलो नाही. गेटवर मोबाईल जमा होता. आता एक आहे, बघू नावाशिवाय काय होतंय. नसेल तर उद्याच्याला आहे न्हावाशेवा. जरी दुसरं कुठलं आलं तरी आज भरून जायचं, नाही तर मग उद्या 1300 किलो माल आहे, घेऊन जायचं. चला भेटूया पुढच्या ट्रिपला.